रमण पुन्हा पुन्हा दरवाजाकडे बघत होता. तो 2-3 वेळा बाहेर गेला आणि परत आला, पण आतापर्यंत मंजिरीचा पत्ता नव्हता. 2-3 वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला, पण मंजिरीने फोनही उचलला नाही. एक दोनदा त्याने किचनमध्ये काम करणाऱ्या पत्नी साक्षीकडे मोठ्या आशेने पाहिलं, पण साक्षीनेही लक्ष दिलं नाही. त्याला तिचा खूप राग येत होता, पण काहीच बोलता येत नव्हते, कारण साक्षी उत्तर द्यायला शिकली होती. अचानक खोलीतून आई माधवीजींचा आक्रोशाचा आवाज ऐकू आला, म्हणून त्याने खोलीत येऊन पाहिलं. आई उदासपणे बेडवर पडली होती. डोळ्यातून अश्रूंचे काही थेंब पडले होते. तिने रमणकडे मोठ्या खिन्न नजरेने पाहिले. मग तिने तोंड दुसरीकडे वळवले. ते पाहून रमण फक्त म्हणाला, बस आई, मंजिरी काही वेळात येणार आहे, काळजी करू नकोस. शेवटी त्याने मोबाईल उचलला आणि मंजिरीला कॉल करू लागला. इतक्यात दारातच मोबाईलची रिंग वाजली. बाहेर गेल्यावर मंजिरी आल्याचे दिसले. तिला पाहताच रमण म्हणाला, मंजिरी, आजही तुला उशीर झाला आहे. आई खूप वेळेपासून तुझी वाट पाहत आहे. भाऊ, तुला काय सांगू, मी कितीही प्रयत्न केला तरी ट्रॅफिकमुळे मला नेहमी उशीर होतो. ठीक आहे ठीक आहे, आधी आईकडे जा. मंजिरी खोलीत गेली आणि दरवाजा हलकेच बंद केला. इकडे रमण अजूनही रागाने त्याची बायको साक्षीकडे बघत होता, पण साक्षी काही घडलंच नसल्यासारखं काम करत होती. रमण भांडणाच्या मूडमध्ये स्वयंपाकघरात आला. तो काही बोलण्याआधीच साक्षीने तिचा टिफिन पॅक केला, स्वयंपाकघरातून बाहेर पडली, तिची बॅग उचलली आणि तिच्या शाळेकडे निघाली. रमणला खूप राग येत होता, पण तो काय करणार. शेवटी त्याने मंजिरीला चहा दिला आणि चहाचा कप बाहेर हॉलमध्ये ठेवल्यावर त्याने मंजिरीला हाक मारली, प्लीज तुझा चहा घेऊन जा. इतक्यात मंजिरी बाहेर आली आणि चहा घेऊ लागली. तेव्हा रमणने विचारले, आई ठीक आहे ना? प्रश्न ऐकून मंजिरीने रमणकडे पाहिलं आणि म्हणाली, हो भाऊ, आई बरी आहे. मी सकाळपासून कितीतरी वेळा विचारले, पण ती काहीच उत्तर देत नव्हती. रमणने अजूनही प्रश्न विचारला तेव्हा मंजिरीने उत्तर दिले, खरं तर दादा, तिचे कपडे घाण झाले होते म्हणून ती नाराज होती. कदाचित त्यामुळेच ती तुला उत्तर देत नव्हती. अरे, काल जाण्यापूर्वी तू आईला डायपर घातले नाहीस? घातले होते दादा, पण कपडे कसेही घाण होतात. मी नुकतेच तिला आंघोळ करून दिली आहे. चहा पिऊन झाल्यावर मी तिला काहीतरी खाऊ पिऊ घालते. तिने कदाचित सकाळपासून काही खाल्ले नाही ना काही प्यायले आहे. सारं काही असंच टेबलावर ठेवलंय. हे ऐकून रमणला त्याची बायको साक्षीचा खूप राग आला. रमण मंजिरीसमोर म्हणाला, कसली बायको आहे ती, कसली बाई आहे जिला आईचं दुःखही दिसत नाही. माझ्या आईऐवजी तिची आई बेडवर असती तर तिने असं केलं असतं का? तीच गोष्ट, कधी आईच्या खोलीतही जाऊन डोकावत नाही. आई सकाळपासून चिंतेत आहे. लाजेमुळे ती आपल्या मुलाला सांगू शकत नसेल तर निदान सून म्हणून तरी तिने विचारावे. पण नाही, तिच्या मनात काय विचार आहे हे मला माहीत नाही. खरंच भाऊ, तुला माहीत नाही का वहिनीच्या मनात काय आहे? मंजिरीच्या प्रश्नाने रमण थक्क झाला. तो फक्त म्हणाला, तू आईची काळजी घे. रमण तिथेच बसला आणि मंजिरी तिचा चहा घेऊन आत माधवीजींकडे गेली. बसल्या बसल्या भूतकाळातील कॉरिडॉरमधून भटकायला लागला, जेव्हा साक्षी या घरात नवरी म्हणून आली होती. घरात फक्त आई, माधवीजी, बहीण वैष्णवी आणि रमण होते.
साक्षी आल्यानंतर अवघ्या 4 जणांचे छोटेसे कुटुंब. पण माधवीजी साक्षीची थेट का बोलत नव्हती हे मला कळत नाही. ती नेहमी सासूच्या ऐटीत राहायची. साक्षी आपला एकुलता एक मुलगा हिरावून घेईल अशी भीती तिला वाटत होती. फक्त याच कारणासाठी प्रत्येक गोष्टीत साधक बाधक गोष्टी शोधून त्यातील 10 उणीवा दाखवून देण्याची त्यांची सवय होती आणि वैष्णवीने या गोष्टीचा सर्वाधिक फायदा घेतला. आईला वहिनीविरुद्ध भडकवण्यात तिला मजा यायची. रमण त्याच्या आईच्या जास्त जवळचा होता, त्यामुळे त्याचाही आईवर जास्त विश्वास होता. त्यामुळेच त्याने साक्षीला ही 2 गोष्टी सांगितल्या. एके दिवशी वैष्णवीला तिच्या निळ्या गणवेशात कॉलेजला जायचे होते, पण वैष्णवी तिचा गणवेश काढून साक्षीला द्यायला विसरली. गणवेश अस्वच्छ राहिला. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती तयार होऊ लागली तेव्हा तिचा गणवेश अस्वच्छ असल्याचे पाहून ती ओरडू लागली. वैष्णवीची चूक न पाहता माधवीजींनी ते पाहिल्यावर ती साक्षीवर ओरडू लागली. तर साक्षीही म्हणाली, आई माझी काय चूक? वैष्णवीने मला ड्रेसही दिला नाही, मग मी धुवू कसे? माधवीजींनी ही गोष्ट पकडून रमणसमोर रडायला सुरुवात केली. तुझ्या बायकोच्या नजरेत माझ्यासाठी एवढाच आदर उरला आहे. आज ती मला उलटून गोष्टी सांगत आहे. उद्या ती मला घरातून हकलून देईल. माझ्या पालनपोषणाचा हाच धडा मला मिळेल का? रमणलाही राग आला आणि त्याने थेट साक्षीच्या गालावर चापट मारली. साक्षी डोळ्यात अश्रू आणून गालाला हात ठेवत उभी होती आणि आई आणि मुलगी दोघीही त्यांच्या दुष्ट हसत त्यांच्या खोलीत गेल्या. साक्षीचे मन दुःखी झाले. तिला सर्व काही सोडून जायचे होते, पण हे तर घरात चालतच असल्याचे सांगून आई वडिलांनी साथ न दिल्याने ती जाऊ शकली नाही. जेव्हापासून माधवीजींना समजले की तिचे आईवडील तिला साथ देणार नाही तेव्हापासून त्यांचे टोमणे अधिकच तीव्र झाले होते. असाच वेळ जात होता. साक्षी आई होणार होती. 7वा महिना चालू होता. त्या दिवशी खूप पाऊस पडत होता. रमण, माधवी आणि वैष्णवी सगळे घरात होते. माधवीजींनी साक्षीला कॉफी बनवून आणायला सांगितले. साक्षी कॉफी बनवून आणत होती तेव्हा वैष्णवी पटकन तिच्या खोलीतून निघताना साक्षीला धडकली आणि कॉफीचा कप खाली पडला. वैष्णवीला दुखापत झाली नसली तरी ती ओरडू लागली, अरे मी जळाली आहे, अरे मी जळाली आहे. हे ऐकून माधवीजी आणि रमण त्यांच्या खोलीतून धावत आले. कोणाला काही समजण्याआधीच माधवीजींनी साक्षीच्या गालावर जोरदार चापट मारली. ही थप्पड एवढ्या वेगाने देण्यात आली होती की साक्षीला स्वतःचा तोल सांभाळता आला नाही आणि तिने जेवणाच्या टेबलावर तिच्या पोटावर आदळली. टेबलावर आदळल्यामुळे तिच्या पोटावर जोरात मार लागला आणि ती वेदनेने ओरडू लागली. रमणही काही बोलू शकला नाही, पण साक्षीची धडपड पाहून रमणने साक्षीला हॉस्पिटलमध्ये नेले. तिथे पोहोचल्यावर साक्षीचा गर्भपात झाल्याचे कळले. आठवडाभर रुग्णालयात राहिल्यानंतर साक्षीला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला, पण तरीही डॉक्टरांनी तिला बेडरेस्ट करायला सांगितले होते. आम्ही तिची काळजी घेणार नाही आणि तिला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडून ये, असे माधवीजींनी स्पष्टपणे सांगितले होते. पण रमणला हे करायचे नव्हते, कारण जर त्याने तिला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडले तर साक्षीसोबत काय झाले हे लोकांना कळेल आणि साक्षीच्या या अवस्थेला ते जबाबदार आहेत हे लोकांना कळू नये असे त्याला वाटत होते. त्यामुळे रमणने तिच्यासाठी नर्स बोलावली.
त्यानंतर मंजिरी नर्स पहिल्यांदाच या घरात आली. 20 दिवस मंजिरीला साक्षीच्या देखरेखीसाठी ठेवण्यात आले. रमण यांनी मंजिरीला ठेवून जबाबदारी पार पाडली होती. आता फक्त मंजिरीने साक्षीची काळजी घेतली. पण या 10 दिवसात मंजिरीने माधवी आणि वैष्णवीचा स्वभाव चांगलाच पाहिला होता. रमण ऑफिसच्या कामात व्यस्त होता. इथे आई आणि मुलगी दोघीही स्वतः स्वयंपाक करून खायचे, पण साक्षीसाठी स्वयंपाक करणे त्यांना अवघड होते. मंजिरी घरी येईपर्यंत साक्षी भुकेने तहानलेली असायची, पण पाणी मागायला कोणीच नव्हते. मंजिरीच्या गैरहजेरीत साक्षीला वॉशरूममध्ये जावं लागलं तरी ती कशीतरी भिंतीला टेकून हळूच वॉशरूममध्ये जायची, पण तिची अडचण कोणालाच दिसत नव्हती. हळूहळू साक्षी सावरली, पण सर्वप्रथम ती शाळेत नोकरीला रुजू झाली. रमण, वैष्णवी आणि माधवीजींनी नकार दिला. काही दिवस तिच्याशी बोललेही नाही. पण यावेळी साक्षीने मनाशी ठरवले होते. आता ती कोणाला काहीच बोलली नाही. तिला फक्त तिच्या कामाची काळजी होती. कालांतराने वैष्णवीचेही लग्न होऊन ती सासरी गेली. आज त्या गोष्टींना 4 वर्ष झाली. जेव्हा साक्षी पुन्हा गरोदर राहू शकली नाही तेव्हा माधवीने रमणशी दुसरे लग्न करण्यावरही उतारू झाली. पण साक्षी काही बोलली नाही आणि घटस्फोट घेण्यासही तयार नव्हती. माधवीजीही तिला त्रास देण्यात कोणतीही कसर सोडत नव्हती. कशीतरी साक्षी घरातून बाहेर आली, पण हे शक्य झाले नाही. त्यामुळे एके दिवशी माधवी रागाने बहिणीच्या घराकडे निघाली आणि वाटेत त्यांचा अपघात झाला आणि आज ती बेडवर पडली आहे. बहुसंख्य लोकांप्रमाणे दोन्ही बहिणी आणि भावांची अपेक्षा होती की साक्षी एक सून म्हणून आपले कर्तव्य पार पाडेल आणि सासूची सेवा करण्यात रात्रंदिवस घालवेल. पण साक्षीने स्पष्टपणे नकार दिला. मी तुझ्या आईची काळजी घेऊ शकणार नाही. एकतर नर्स ठेव किंवा तिच्या मुलीला बोलाव, कारण प्रत्येक थप्पडची किंमत मोजावी लागते आणि मी काही देवी नाही की हे सर्व असूनही मी त्यांची सेवा करेल. साक्षीने माधवीजींकडे तिरस्काराने पाहिलं होतं. फक्त रमण आणि वैष्णवीच नाही तर माधवीजींचीही नजर झुकली होती. वैष्णवीने सासरच्या घरी येथे येऊन राहण्यास स्पष्ट नकार दिला. त्यामुळे पुन्हा एकदा मंजिरीला बोलावण्यात आले. घर सोडण्यापूर्वी साक्षी, रमण आणि माधवी यांच्यासाठी जेवण बनवत असे ही वेगळी गोष्ट. सगळी कामं करायची, बस सेवा दिली नाही. आणि आज साक्षीला निदान आईची सेवा करायला सांगायची हिंमत कोणाची नव्हती. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.